रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, माझं नाव तेजल सौरभ शेळके, राहणार धनगरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अष्टविनायकांपैकी एक ओझर असं गाव आहे आमच्या शेजारी, 3 किलोमीटर अंतरावर आहे फक्त. आम्ही फुल शेती करतो. आम्ही पूर्ण कुटुंबीय मिळून, आम्ही सगळे मिळून शेती करतो. आमची गुलाब वगैरे आहे आमचा. या माझ्या सासूबाई आहेत, हे माझे मिस्टर आहेत. आम्ही सर्व शेळके कुटुंब मिळून हा फुल व्यवसाय करतोय. माझे मोठे दीर कल्याणला असतात, ते फुल मार्केटमध्ये व्यापारी आहेत आणि आम्ही हा सगळा गुलाब किंवा आमचे काही फुलं असतील ते सगळे आम्ही इथून कलेक्ट करून त्यांना मुंबईला पाठवतो. इथून सप्लायरच्या गाड्या चालू असतात, त्या गाड्यांमधून सगळा माल कल्याणला एक्सपोर्ट होतो आणि ते तिथून मालाची विक्री करतात.
सगळेजण म्हणतात ही शेती तोट्याची आहे, तसं नाही, पण मी स्वतः माझा बिझनेस, माझा भाऊ आणि मी चांगल्या रीतीने माल पिकवतो आणि स्वतःचं मार्केट मी माझ्या स्वतःने उभारलं, स्वतः आम्ही विक्री करतो. त्या शेती तोट्यात चालली हे झालंय, पण स्वतः आपण विक्रेता असल्यामुळे, चांगला भाव, चांगली हे, कारण की आपण जागेवर माल दिला तो 10 रुपये 15 रुपये कमी भेटतात. स्वतः असल्यामुळे आम्हाला चांगला फायदा, चांगला नफा हा आम्हाला भेटतोय.
आमच्या कुटुंबामध्ये आम्ही 6 जण आहोत. 6च्या 6 जणांनी शेती करण्यापेक्षा आम्ही असा एक निर्णय घेतला की आपल्यातला एक माणूस मार्केटमध्ये असावा, ते जेणेकरून आपल्या मालाला पण थोडाफार नफा भेटू शकतो. गुलाब हे अनेक रोगांनी ग्रासलेलं पीक आहे आणि त्यामध्ये आम्ही सक्सेसफुल होण्यासाठी आम्ही पहिल्यांदा मातीवरती लक्ष दिलं, मातीचं परीक्षण केलं. आमच्या शेतीला पाणी पुरावं म्हणून आम्ही थोड्या आधुनिक पद्धतीचा उपयोग केलेला आहे, जसं की आधुनिक ठिबक सिंचनामुळे शेतीला योग्य प्रमाणात पाणी पुरवठा होतो. माती जर चांगली असेल तर पीक सुद्धा जोरदार येतं. हे आम्ही पहिलं आमच्या सगळ्या कुटुंबांनी पहिले ही गोष्ट झेरली आहे की मातीला जर पोषण मिळालं तरच ते पिकाला काहीतरी थोडंफार ते पीक उंचावेल किंवा त्याच्यातून जरा आपल्याला नफा चांगला मिळेल, त्याच्यातून उत्पादन चांगलं मिळेल.
आम्ही
रासायनिक खतांना जास्त प्राधान्य न देता सेंद्रिय खतांना प्राधान्य जास्त दिलेले आहे. तिला सेंद्रिय खतं आणावी म्हटलं तर ती अत्यंत महाग, जवळपास एक एक ट्रॉली जवळपास 3-3, 4-4 हजाराला आपल्याला शेणखताची, कोंबडी खताचे गोणी वगैरे मिळतात, तर ते परवडत नाही.
नाही.
त्यासाठी आम्ही जीवामृत फिल्टर निवडला. पहिल्यांदा त्याची माहिती घेतली, तो कसा काम करतो, त्याचं खरंच आपल्या शेतीला उपयोग होतोय का की उगाच आपलं काहीतरी, पण नाही, म्हणून आम्ही त्याची पहिल्यांदा माहिती घेतली आणि आम्ही तो खरेदी केला.
केलाय.
आतापर्यंत आम्ही ज्या गुलाब शेतीला जो जीवामृत पुरवठा करतोय तो हा जीवामृत फिल्टर आहे. याची आपण थोडक्यात माहिती बघूया. हा जीवामृत फिल्टर 600 लिटरची कॅपॅसिटी आहे याची. हा टँक खूप मजबूत आहे. याला ठेवण्यासाठी आपल्याला कोणत्याही सिमेंटचं, कॉन्क्रीटचं काही काम करावं लागत नाही. त्या कंपनीने स्वतः याला स्टँड बनवून दिलेलं आहे. हे 2 बॉल दिलेले आहेत, याच्यामधून जीवामृत आपण बाहेर काढू शकतो.
जीवामृत फिल्टर आतापर्यंत आपण त्याची माहिती बघितली, आता ते कसं तयार होतं हे मी तुम्हाला दाखवते. तर यासाठी मी हा टँक पहिल्यांदा भरून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेण, गोमूत्र, परत बेसन पीठ आणि गुळ यांचं मिश्रण करून आपण त्या टँकमध्ये टाकतो आणि तो याद्वारे हलवायचं. हे बघा किती छान पद्धतीने हे मिक्स केलं जात आहे. त्यांनी यासोबत एक विस्कर दिलेला आहे, ते ज्याच्याने ते सगळं मिक्स करायला सोपं पडतं. कंपनीने आम्हाला जास्त जास्त जीवाणू तयार होण्यासाठी, त्यांना जास्तीत प्रमाणात ऑक्सिजन मिळवण्यासाठी हा ऑक्सिमीटर आम्हाला दिलेला आहे. तो या प्रकारे आपण टँकमध्ये सोडायचा आहे. हे बघा यामध्ये कशा प्रकारे ऑक्सिजन जातोय, त्यामध्ये कशा प्रकारे बुडबुडे वगैरे येतात ते तुम्ही पाहू शकता. पूर्ण ऑक्सिजन निर्माण होतोय त्याच्यामध्ये आणि यामुळे जास्तीत जास्त जीवाणू तयार होतात. त्यांना ऑक्सिजन मिळाल्यामुळे ते जास्तीत जास्त प्रमाणात वाढतात. याचा दुसरा एक फायदा आहे, यामध्ये आपण शेण आणि गोमूत्र एकत्र केल्यामुळे यामध्ये ऑक्सिजनमुळे यामध्ये मिथेन गॅस तयार होत नाही आणि त्याचमुळे या जीवाणूंची संख्या अधिक प्रमाणात वाढते. हे बघा अतिशय सुंदर पद्धतीने आपलं जीवामृत तयार झालेलं आहे. आज 5वा दिवस आहे. आपलं जीवामृत आता शेतीला सोडण्यासाठी प्रॉपर तयार झालेलं आहे. हे बघा आता जीवामृत कसं प्रकारे निघते हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. भया, हे बघा किती सुंदर पद्धतीने जीवामृत निघालेलं आहे. कुठलाही काडी कचरा नाहीये. आपल्याला शेतीला सोडताना सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि आपली जी ठिबक सिंचनाची पद्धत आहे आपली जी, ती पण खराब होत नाही याच्यानी, त्याचे होल ब्लॉक होत नाही. हे संपूर्ण जीवामृत बाहेर निघाल्यानंतर हा टँक साफ करावा लागतो. तो साफ करण्याची प्रोसेस मी आता तुम्हाला थोडक्यात दाखवते. हे बघा पहिल्यांदा हा आपल्याला जो मिक्सर आहे ना, हा बाजूला करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हा मिक्सर असतो. हे जे बॉल बॉल आउटलेट दिलेले आहेत ना, हे पहिल्यांदा बंद करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या टँकमध्ये पाणी सोडायचंय. हा फ्लश वॉल दिलेला आहे, टँकमधले संपूर्ण कचरा निघण्यासाठी हा बॉल बॉल दिलेला आहे, हा ओपन करायचा. हे बघा आता यामधून पूर्ण शेण आणि राहिलेला चोथ आहे तो सगळा बाहेर पडतोय. हे बघा आताच आपण शेण वगैरे सगळं बाहेर काढलंय. तुम्ही आता बघू शकता हा पूर्ण टँक क्लीन झालेला आहे. याच्यात कुठलाही प्रकारचा काडी कचरा, कुठलाही प्रकारचा काडी कचरा राहिलेला नाही. मी एक महिला असून सुद्धा हा जीवामृत फिल्टर अगदी सोप्यारीत्या हाताळते. हा इतका सोपा आहे वापरण्यासाठी, हा कोणताही शेतकरी अशिक्षित असला तरी तो वापरू शकतो. आता माझ्या शेतीला याचा झालेला उपयोग तुम्ही पाहिलेला आहे. माझी शेती खूप रित्या फुललेली आहे. मला याचा उत्पादनाला सुद्धा आम्ही जीवामृतचा वापर केलेला आहे. तर नेहमीपेक्षा म्हणजे नेहमी जेव्हा आम्ही रासायनिक खतं वापरायचो त्यापेक्षा आता चांगला रिझल्ट वाटतोय.
मला याचा सर्वात जास्त फायदा झालेला आहे. मला तरी असं वाटतं रासायनिक खतांचा वापर कमी करून आपण अशा प्रकारे जैविक शेतीकडे वळलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपला खर्च पण कमी होईल आणि आपल्या कमी खर्चामध्ये आपल्या शेतीचं चांगलं भरघोस उत्पन्न आपल्याला घेता येईल. रामकृष्ण हरी.